नक्षल परिसरातील नक्षलवाद्यांनी स्वतःला सरकारच्या समोर सरेंडर केलेलं आहे. याचाच अर्थ devendra fadanavis यांचे नेतृत्व राज्याला एक वेगळी दिशा देत आहे. आगामी काळात असे अनेक नक्षलवादी स्वतःला सरेंडर करून चांगला माणूस बनवण्याचा प्रयत्न करत आहेत. हे सर्व शक्य झालेलं आहे ते केवळ devendra fadanavis यांच्या चांगल्या प्रशासनामुळे. त्यांचे सामना पेपरने देखील कौतुक केलेले आहे, हे अत्यंत महत्त्वाचे आहे.
खाली खाली.
ऑन आहे ना किरण?
खाली घेऊ का आणि साहेब साहेब थोडंसं उजव्या बाजूला.
अ, साहेब, आज अभिवादन केले, काय सांगा?
सावित्रीबाई फुलेंचं जन्मगाव हे नायगाव आणि त्यांच्या आज जयंतीनिमित्त आम्ही सगळे इकडे माननीय मुख्यमंत्री पण येणार आहेत, सगळे बाकीचे आमचे सहकारी पण या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि जो निधी शासनाच्या माध्यमातून दिला होता त्यातली जी झालेली कामं आहेत त्याचं आज लोकार्पण पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या उपस्थितीत आणि आमचे सहकारी शिवेंद्रराजे असतील, शंभूराजे असतील, गोरे साहेब असतील आणि असे सगळे हां हा मकरंद पाटील असतील, अशा सगळ्यांच्या उपस्थितीत आज हा कार्यक्रम होणार आहे. आम्ही आज सावित्रीबाईंना अभिवादन करून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त सर्व जे प्रेमी सावित्रीबाईंच्या आज इकडे या नायगावमध्ये येतात त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. या गोरे साहेब आले बघा, हे आमचे नेते आले,
भारतरत्न मिळावा अशी मागणी.
अरे नेते काय नाही काय.
बोला.
सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न द्यावा ही अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. आज जयंतीच्या निमित्तानं काही कार्यकर्ते खंत व्यक्त करतात की एवढं मोठं कार्य असलं तरी पुरस्कार.
शंभर टक्के त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. केंद्र शासनाकडे तो सगळे मिळून आम्ही मागेही प्रयत्न केला होता, पण पुन्हा एकदा आम्ही प्रयत्न करून त्यांना मिळवण्यासाठी भारतरत्न मिळण्याकरता प्रयत्न करू.
अ, पालकमंत्री पदाचा निर्णय कधीपर्यंत अपेक्षित आहे?
तो आता मुख्यमंत्री साहेबांना विचारा.
साहेब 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 देवेंद्र.
गडचिरोलीमध्ये नक्षलवादी जे होते त्यांनी स्वतःहून येऊन आज देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये समर्पण केलेलं आहे आणि आज त्यांच्या हातात संविधान देऊन, म्हणजे भारत देश हा ज्या संविधानाला घेऊन चालतो तो त्यांच्या हातात सगळ्यांना दिला आहे आणि असे नक्सलाईट अजूनही यापुढेही सरेंडर करतील किंवा स्वतःला समर्पित करतील. आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी त्यांना माहिती आहे की आमचं पुनर्वसन होईल, आम्हाला पुढच्या काळामध्ये चांगलं व्यक्ती बनायला, चांगला माणूस बनण्याकरता संधी मिळणार आहे, म्हणूनच त्यांनी केलं आहे. आणि खरोखर ही गोष्ट कौतुकस्पद आहे. आणि सामनाने लिहिलं तर नक्कीच तुम्ही विचार करू शकता की देवेंद्रजींबद्दल जर सामना लिहित असेल तर देवेंद्रजींचं काम किती चांगलं आहे.
काय बदल आहे का म्हणजे पुढच्या काळात काय बदल होईल?
बदल नाही, देवेंद्रजी चांगलं उत्कृष्ट काम करतात म्हणूनच त्यांचं कौतुक केलं गेलेलं आहे.
नो नीट जेई सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.